नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा भागामध्ये शेतकऱ्यांना पीक 1 रुपयासुद्धा पीक विमा मिळाला नाही. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना 1 रुपयाचा सुद्धा पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना पुढेसुद्धा मिळणार नाही. कारण मित्रांनो, यासाठी काहीतरी अडचणी आपल्या डॉक्युमेंटमध्ये निर्माण झाल्या आहे. मित्रांनो, आता त्या कोणत्या अडचणी आपल्या डॉक्युमेंटमध्ये आहे की ज्यामुळे शेतकऱ्यांना 1 रुपयासुद्धा पीक विमा मिळाला नाही व पुढे मिळणार बी नाही, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, याआधी आपण या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांसाठी फायद्याची माहिती, उपयुक्त माहिती ह्या चॅनलवर आपल्याला दररोज मिळत राहील. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघता पण चॅनलला आपण सबस्क्राईब करत नाही, असा का करत नाही असा प्रश्न निर्माण होतो. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघूया नेमकी काय माहिती आहे ती. तर मित्रांनो, आपल्याला पीक विमा का मिळत नाही याचं आपण कारण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की जर आपल्या आधार कार्डमध्ये किंवा आपल्या बँक खात्यात जर अशा नावाची असे नाव जर आपल्या बँक खात्यात किंवा आधार कार्डवर असेल तर आपल्याला खरोखरच येथे पीक विमा, पुढील पीक विमा मिळणार नाही. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता सखूबाई, राम हरी राम, चंपा चंपाबाई, गंगा गंगाबाई, दत्ता दत्तात्रेय, ज्ञानदेव ज्ञानेश्वर, ज्ञानोबा, बाबू बाबूराव. तर मित्रांनो, असे तुम्ही बघू शकता, सखूबाई नाम असेल तर शॉर्टकटमध्ये सखू, जर असं नाव जर असले तर आपल्याला खरोखर येथे पीक विमा मिळणार नाही. तर मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता, नाव जर दत्तात्रय असेल तर शॉर्टकटमध्ये दत्ता हे आता आधार कार्डवरती किंवा बँक डॉक्युमेंटवरती लिहिलेलं असतं, तर अशामुळे तर आपल्याला येथे पीक विमा येथे मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही यामध्ये बघू शकता की पुढे अजून नाव दिलेले आहेत. तर यामध्ये तुम्ही आणखी बघू शकता, बाळू बाळासाहेब, सरुबाई सरस्वती, प्रभू प्रभाकर, लक्ष्मण लखू लखन, जया जयश्री. तर मित्रांनो, तर अशा पद्धतीचे बरेचसे वेगवेगळे नाव आपले शॉर्टमध्ये असतात. तर असे नाव जर आपल्या बँक डॉक्युमेंटवरती किंवा आधार डॉक्युमेंटवरती जर काही आपले नाव असेल तर लवकरात लवकर तुम्ही या नावाची सुधारणा करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला पुढील येणारा पीक विमा आपल्या खात्यावरती जमा केला जर आपल्या आधार कार्डवरील नाव चुकीचे असेल तर आधार कार्ड तुम्ही अपडेट करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.